रामराम शेतकरी मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये काल दुपार सत्रामध्ये कांद्याचे बाजारभाव हे मोठ्या प्रमाणामध्ये कमी झाले होते. तर मित्रांनो, आज Lasalgaon, Lasalgaon विंचूर, Lasalgaon निफाड येथे दुपार सत्रामध्ये कांद्याचे बाजारभाव कसे निघालेले आहेत, बाजारभावामध्ये आज नेमकी किती सुधारणा या बाजार समित्यामध्ये झालेली आहे, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, Lasalgaon येथे आज सकाळी सरासरी कांदे 3870 रुपये क्विंटलपर्यंत विकले होते. दुपार सत्रामध्ये सरासरी कांदे 3975 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 4180 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. खाद सरासरी 2351 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त 2770 रुपये क्विंटलपर्यंत Lasalgaon येथे आज खाद विकलेला आहे. मित्रांनो, आज Lasalgaon येथे 578 वाहनांची आवक ही आली होती. Lasalgaon येथे दुपार सत्रामध्ये क्विंटल मागे 100 रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर विंचूर येथे सकाळी सरासरी कांदे 3750 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर दुपार सत्रामध्ये सरासरी कांदे 3850 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4100 रुपये क्विंटलपर्यंत विंचूर येथे आज विकलेला आहे. मित्रांनो, विंचूर येथे आज 390 वाहनांची आवक आली होती. मित्रांनो, विंचूर येथेही सकाळच्या तुलनेमध्ये दुपार सत्रामध्ये 1 रुपयांची सुधारणा म्हणजेच क्विंटल मागे 100 रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये आज झालेली आहे. विंचूरचं जे खाजगी कांदा खरेदी केंद्र आहे तिथे आज 605 वाहनांची आवक होती. सरासरी कांद्याचे भाव 3900 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 4052 रुपये क्विंटलपर्यंत आज खाजगी कांदा खरेदी केंद्रावर विंचूरच्या बाजारभाव निघालेले आहेत. तर मित्रांनो, निफाड येथे आज सकाळी सरासरी कांद्याचे भाव 3925 रुपये क्विंटलपर्यंत निघाले होते. तर जास्तीत जास्त 4020 रुपये क्विंटलपर्यंत आज निफाड येथे कांदे हे विकले होते. तर मित्रांनो, दुपार सत्रामध्ये सरासरी कांदे 3950 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर जास्तीत जास्त 4020 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव निफाड येथे कांद्याला निघालेले आहेत. निफाड येथे आज 495 वाहनांची आवक होती. गोल्टी कांदा सरासरी 3401 रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त 3666 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद चोपडा सरासरी 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त 3476 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर मित्रांनो, निफाड येथे कांद्याचे भाव सकाळच्या तुलनेमध्ये दुपारी जवळजवळ सेम निघालेले आहेत. परंतु Lasalgaon, Lasalgaon विंचूर या बाजार समितीमध्ये दुपार सत्रामध्ये 100 रुपयांची सुधारणा क्विंटल मागे बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.